नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओनली जी के अकॅडमी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघणार आहोत. पोलीस भरती, पोलीस प्रशासन, करंट अफेअर्स, सामान्य विज्ञान यावर आधारित प्रश्न असणार आहेत. या व्हिडिओमधले सर्व प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न असणार आहेत आणि यातील बरेच काही प्रश्न हे वारंवार रिपीट झालेले प्रश्न असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ प्रामाणिकपणे स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या ओनली जी के अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती, रेल्वे भरती अशा अनेक सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे महत्त्वाचे व्हिडिओ प्र प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो, जेणेकरून ते व्हिडिओ मिस होणार नाहीत. आणि या व्हिडिओला एक लाईक द्यायचा आहे. आपण हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूयात आपले प्रश्न. बघा, आपला प्रश्न पहिला काय दिलेला आहे बघा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यातील ज्या काही प्रश्नांची उत्तरे माहिती असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पर्याय बघूयात आपण, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, पंजाब. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे आपलं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र, उत्तर लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर पर्याय बघा, चीन, सिंगापूर, श्रीलंका, रशिया. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सिंगापूर. महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि सिंगापूर या देशाबरोबर पार पडला. नंतरचा प्रश्न आहे, व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसव्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? बघा, पर्याय आहेत भारत, रशिया, अमेरिका, जपान. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. बघा, व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसव्या वार्षिक सभेत आयर्लंडने भारत देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली.
नंतरचा प्रश्न आहे, भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर पर्याय आहे श्रीहरिकोटा, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई, I I T Mumbai आणि I I T Chennai. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी सुरुवात झाली. नेक्स्ट प्रश्न बघूया. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जल जीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. तर जल जीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? बघा, पर्याय आहेत पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणावीस, पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस. तर याचं उत्तर काय असणार आहे? याचं बरोबर उत्तर बघूयात. पर्याय क्रमांक दोन, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस एकोणावीस रोजी. याचं उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन, पंधरा ऑगस्ट एकोणा दोन हजार एकोणावीस. स सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जल जीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. जल जीवन अभियान हे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी सुरू करण्यात आले. नंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने दोन हजार तेवीस ही वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली? पर्याय बघा, डब्ल्यू एच ओ, संयुक्त राष्ट्र महासभा, युनेस्को, जागतिक व्यापार संघटना. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संयुक्त राष्ट्र महासभा. भारत सरकारने दोन हजार तेवीस ह्या वर्षी आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभा यांच्याकडे मागणी केली आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशात दरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार पुरव पुरविणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण परत रिपीट वाचूया. भारत आणि कोणत्या देशात दरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे? तर याचे पर्याय आहेत भारत व नेपाळ, भारत व जपान, भारत व श्रीलंका, भारत व बांगलादेश. याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. आपण बघूया त्याचं बरोबर उत्तर. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारत व बांगलादेश. भारत आणि कोणत्या देशामध्ये मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे? तर याचं उत्तर आहे भारत व बांगलादेश. भारत आणि बांगलादेश या देशांदरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे?
तर पर्याय आहेत हिमाचल प्रदेश, हॅनले लडाख येथे, कच्छ गुजरातमध्ये, रांची झारखंडमध्ये. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हॅनले लडाख येथे भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह स्थापन करण्यात आले आहे. नंतरचा प्रश्न आहे, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर याची पर्याय बघा, मदत, राहत, सलोखा, सहमत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सलोखा. शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत सलोखा ही योजना अंमलात आणणार आहे. नंतरचा प्रश्न आहे, आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन लचित बोरफुकन यांचे नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली आहे? तर बघा पर्याय दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चारशे. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांचे नुकतीच चारशेवी जयंती साजरी करण्यात आली आहे. नंतरचा प्रश्न आहे, देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? बघा पर्याय पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर, तमिळनाडू, तेलंगणा. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जम्मू काश्मीर. देशातील जम्मू काश्मीर राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने मीरा, बघा मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness M double I R A Mira सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर कुठे बघा पर्याय आहे दिल्ली, बंगलोर, चेन्नई, मुंबई. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. दिल्ली येथे भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness हे सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. नंतरचा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण आहेत? बघा जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? पर्याय बघा विठ्ठल बडे, विजय जोशी, राजा बडे, ग दी माडगुळकर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजा बडे. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार आहेत राजा बडे.
नंतरचा प्रश्न आहे, कोणता देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला? तर कोणता देश आहे? बघा पर्याय, थायलंड, भारत, फिनलँड, श्रीलंका. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फिनलँड. फिनलँड हा देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला. बघा, नंतरचा प्रश्न आहे, प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? तर बघा पर्याय, वीस ते ते तीस वर्षे वयोगटातील, तीस ते त्रेचाळीस वर्षे वयोगटातील, पंचेचाळीसपेक्षा जास्त वर्षे वयोगटातील आणि पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील. प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते. नेक्स्ट प्रश्न बघूयात. नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? बघा, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले? पर्याय बघा, नाना पालखीवाला, फिरोज शहा मेहता, वैकुंठभाई मेहता, सी डी देशमुख. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सी डी देशमुख. नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर सी डी देशमुख या नावाने केले आहे. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले? तर पर्याय बघा, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, मॉरिशस, अमेरिका. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मॉरिशस. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे मॉरिशस या देशात अनावरण झाले. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन, मॉरिशस. नंतरचा प्रश्न आहे, राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? पर्याय बघा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजस्थान. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य हे राजस्थान आहे. नंतरचा प्रश्न आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये रिकामी जागा तालुके व रिकामी जागा पोलीस उपविभाग आहे. तर किती आहेत बघा, सोळा तालुके व सहा पोलीस उपविभाग. नंतरचा पर्याय सोळा तालुके व सात पोलीस उपविभाग, नंतर बघा, चौदा तालुके व सहा पोलीस उपविभाग. नंतरचा पर्याय आहे अठरा तालुके व पाच पोलीस उपविभाग. तर यापैकी बरोबर उत्तर कोणतं? तर पर्याय क्रमांक एक, सोळा तालुके व सहा पोलीस उपविभाग आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके व सहा पोलीस उपविभाग आहेत. तर पर्याय क्रमांक एक, सोळा व सहा हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न बघा, कारसुनदास मुलजी यांनी खालील वृत्तपत्र सुरू केले. तर कोणते वृत्तपत्र सुरू केले कारसुनदास मुलजी यांनी? पर्याय बघा, रास्त गोफ्तार, ज्ञानसिंधू, ज्ञानप्रकाश, सत्यप्रकाश. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सत्यप्रकाश. कारसुनदास मुलजी यांनी सत्यप्रकाश हे वृत्तपत्र सु पत्र सुरू केले. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार, सत्यप्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ओनली जी के अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.